आपण नेहमी ती म्हणून दाखवतो. काय? हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. सगळ्यात महत्वाचं काय असतं की जेव्हा हत्ती आपल्या चालीने चालत असतो तेव्हा तो कुत्र्यांकडे बिलकुल लक्ष देत नाही, मूळ मुद्दा. पण कधी कधी गावात जर जास्त कुत्रे झाले, जास्त त्रास व्हायला लागला तर मग आपल्याला ते नगरपालिकेला, नगर परिषदेला, ग्रामपंचायतीला सांगावं लागते, मग ते अशा कुत्र्याचा बंदोबस्त करतात. पण काही काही कुत्र्यांचं असं असतं की त्यांच्याकडे आपण लक्षही द्यायला परवडत नाही, पण त्याला सोडूनही द्यायला परवडत नाही आणि हे कुत्रे नेमकं सगळ्या समाजासाठीचं दुखणं असतात. हे मी कुत्र्यांबद्दल सांगितलं, अजून मी माणसावर आलो नाही, माणसाबद्दल बोललेलो नाही. कारण एखाद्या माणसाला असं काही प्राण्यांबद्दल म्हणावं तर ते शक्य नाही, कारण कुत्रा खूप इमानदार प्राणी असतो आणि तो प्रामाणिकपणे चाकरी करतो. <clears throat> पण लोक बेईमान असतात, ज्याचं खातात पीठ त्यालाच म्हणतात राहाय नीट, अशी काही प्रवृत्तीची लोक असतात. तर आपल्याला या सगळ्या प्रवृत्तीबद्दल, या सगळ्याबद्दल इत्यंभूत आणि पद्धतशीर बोलायचं आज. आज आपल्याला पुरा हिशोब चुकता करायचा आहे की जी माणसं मागच्या काही महिन्यापासून, वर्षापासून सातत्यानं मराठा समाजाला टार्गेट करत आहेत आणि मराठा समाजावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध न बोलता त्यांच्यावर आणखी जास्त अन्याय कसा करता येईल, त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात दुजाभाव कसा निर्माण करता येईल, त्यांच्याबद्दल द्वेष कसा भरता येईल आणि त्यांना कसा त्रास देता येईल, याच्यासाठी सातत्यानं एक काम करणारी व्यक्ती आपल्याकडे आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. तर हे अत्यंत महान असे वकील आहेत. ते इतके महान वकील आहेत की त्यांनी स्वतः घरी गाढव पाळलेलं आहे. गाढव त्यांनी गाढव पाळलं म्हणजे ते काहीतरी विचित्र आहेत अशातली गोष्ट नाही. कदाचित त्यांनी त्या गाढवीचं दूधही पिलं असेल म्हणून ते गाढविणीच्या पोटचे आहेत असंही नाही, ते माणसाच्याच पोटचे आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला तीव्र आदर आहे, म्हणजे खूपच आदर आहे, कारण ते वकील आहेत. ते वारंवार संविधानाचं नाव घेतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात. म्हणून आज मी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाने मला जे काही अधिकार दिले त्या अधिकारात राहून कायदा आणि सुव्यवस्थेचे इत्यंभूत तंतोतंत पालन करून संविधानाने मला जे बोलण्याचं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे मूलभूत हक्कांमध्ये, त्या अभिव्यक्तीनुसार मी व्यक्त होणार आहे. पण आपल्याला हिशोब पुरा चुकता करायचा आहे. एखादा माणूस किती नीच असते, किती नालायक असते आणि ते कोणत्या लेवलला जाऊन काम करते ते इत्यंभूत सांगणं खूप गरजेचं आहे. आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही, पण कायद्यानुसार जे काय आहे ते आपल्याला तथ्य समोर मांडायचे. आणि तथ्य असे आहेत की काही लोक नीतिमत्तेला धरून वागत नाहीत, काही लोक त्यांच्या इथिक्सला धरून वागत नाहीत, काही लोक सातत्यानं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, संविधानाचं नाव घेतात, पण त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं कोणतंही संधी, कोणतीही संधी ते पायमल्ली करण्याची सोडत नाहीत. आणि अशाच लोकांबद्दल आज आपल्याला बोलायचंय. आणि अशी एक महनीय व्यक्ती, महान व्यक्ती म्हणजे श्री सदावर्ते साहेब. आता आपल्याला त्यांच्या वैयक्तिक म्हणजे त्यांच्या शारीरिक व्यंगावर बिलकुल बोलायचं नाही, किंवा त्यांची शारीरिक जे काय ते निसर्गाने दिलेलं आहे. जसं मी आहे, समजा मी माझा रंगच काळा आहे, किती लाईट लावली तर मी गोरा दिसत नाही, म्हणून त्याच्यावर बोलून काय फायदा आहे का? मग त्यांचे दोन डोळे दोन्हीकडे असतील, आपल्याला काही घेणं नाही देणं नाही, आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. त्यांनी वेल्डिंगचा चष्मा लावला असेल त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. ते बोलताना जरांग्या असं बोलत असतील एखाद्या विलन सारखं जुन्या चित्रपटामधल्या, त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही. ती ज्याच्या त्याच्या शरीराची ढब असते, लायकी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ते ठेवण असते, ते डोळे बिळे गाढवं बिडवं हे सगळं बाजूला ठेवायचं आणि आपल्याला महत्वाच्या मुद्द्यावर बोलायचं. बेकार हिशोब चुकता करायचा आहे, पण तो हिशोब चुकता करण्यापूर्वी आजच्या घडामोडी पहा दिवसभरातल्या काय आहेत ते. तर आजच्या दिवसभरातल्या घडामोडी काय आहेत, तर सदावर्ते साहेब कोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये, आणि हायकोर्टामध्ये गेलेले असताना त्यांनी कोर्टाला असं सांगितलं की बाबा जरांगे नावाचा माणूस मुंबईत येत आहे आणि तो माणूस म्हणजे झुंडशाही आहे, तो माणूस बैलगाड्या घेऊन येत आहे, म्हशी घेऊन येत आहे. बरं, आतापर्यंत मुंबईमध्ये असा काही नियम आहे का की मुंबईमध्ये म्हैस जाता येत नाही किंवा म्हशीला मुंबईत प्रवेश बंदी आहे? असं कुठं बोर्ड आहे का की म्हशीला मुंबईत प्रवेश बंदी आहे किंवा बैलगाडीला मुंबईत प्रवेश बंदी आहे, असं कुठं लिहिलेलं किंवा नियमात काही आहे का? नाही. मग तुम्ही संविधानाचं नाव घेता, कायद्याचं नाव घेता आणि ज्या गोष्टी कायद्यानं ठरवून दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल बोलता म्हणजे काय, निव्वळ दुपट्टीपणा आहे की नाही? पण हे तर काहीच नाही. याच्या पुढे जाऊ आपण. ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना सदावर्ते साहेब असं म्हणले, काय म्हणले की सदावर्ते साहेब म्हणले की बाबा हे जे आंदोलन आहे हे आंदोलन सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी चालवलेलं आंदोलन आहे आणि म्हणून जरांगे पाटील मुंबईला येत आहेत. आता ते वकील आहेत स्वतः, पुराव्या अभावी बोलता येतं की नाही हे त्याला माहित असलं पाहिजे, नाहीतर मग ते गजनीच्या वरचा कार्यक्रम झाला यायचा, मग गजनी तरी काहीतरी लिहून तरी ठेवत होता, यानं लिहून तरी ठेवायला पाहिजे होतं, तेही सोडून देऊ. ठीक आहे, शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचं नाव तुम्ही घेतलं असो. बरं, तुम्ही वकील असताना कालच्या स्टेटमेंटमध्ये काय म्हणलात की शरद पवारांचं आणि सुप्रिया सुळेंचं ऐकून वकिलांनी त्या, त्या सॉरी न्यायाधीशांनी, माननीय न्यायालयाने काय केलेलं आहे तर त्या हेमंत पाटलांची याचिका खारिज केलेली आहे, फेटाळलेली आहे. म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांवर सुद्धा काय केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे चुकीच्या पद्धतीने. बरं ठीक आहे, तरी सोडून देऊ, कारण आपल्याकडे गावात आहे ना हत्ती चले बाजार कुत्ते भोके हजार, आपल्याला सोडून द्यायचंय, सगळं सोडून द्यायचंय. पण हिशोब सगळा चुकता करायचा आणि तो इतका पद्धतशीरपणे चुकता करणार आहोत आपण, इतकं भयानकपणे की तुमच्यामध्ये किती दुपट्टीपणा आहे, तुम्ही किती नालायकपणावर उतरलात आणि तुम्ही समाज म्हणून समाजामध्ये जे नैतिकता असती, समाजामध्ये वागण्यासाठी जे लागतं ते तुमच्यामध्ये कवडीचंही शिल्लक नाही. तुम्ही निव्वळ बाजारू सुपारीबाज असल्याबद्दलची जी तुमची भूमिका आहे तिच्याबद्दल आपण आज स्पष्ट बोलणार आहोत. बघा, सगळ्यात महत्वाचं तुम्ही काय सांगितलं याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, कदाचित तुम्हाला माहित नसेल, पण तुम्ही असं म्हणले की बाबा तुम्ही न्यायालयामध्ये गेले सुप्रीम कोर्टामध्ये. आता पहा, एक प्लॅन समजून घ्या तुम्ही, फक्त मराठा समाजाला माझं फक्त एवढं सांगणं आहे आणि सगळ्या आंबेडकरी जनतेला सुद्धा, सगळ्या संविधानाला मानणाऱ्या लोकांना, ज्यांना सगळ्यांना संविधान जे सगळे मानतात, जे बहुजन वर्ग आहे त्या सगळ्या बहुजनांना, संविधान मानणाऱ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श मानणाऱ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की हा जो माणूस आहे हा संविधानाची वेळोवेळी पायमल्ली करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदर्शांचा जागोजागी अपमान करतो आणि तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आणि संविधानाचं नाव घेऊन ती ढाल वापरून तो याच्यातून वाचतो. हे तुम्हाला क्लिअर कट आज मी पुराव्यानिशी देणार आहे, पुराव्यानिशी. कारण आपला आता दिमागच सटकला भाऊ. कारण किती दिवस कोणाचं ऐकून घ्यायचं, एक लिमिट असते त्याला. जिथं आमची माणसं ऊन वारा थंडी पाऊस कशाचाही विचार न करता मुंबईला जात आहेत. जरांगे पाटलांनी उपोषण केलंय, आता ते जेव्हा मुंबईला जातील तेव्हा आरक्षणाशिवाय परत येणार नाही म्हणतात. आमची माणसं मरायला टेकलेली असताना, आमच्या माणसांना जीवाची पर्वा राहिलेली नसताना, माझ्यासारख्या एका साधारण माणसानं जर समजा आता आपण भ्यायचं हे वकील आहे ते ढमका आहे ते काय करल, ये बापू खातो का खाय मला, पण आता मी तुला उघडं पाडल्याशिवाय ठेवणार नाही. हे मात्र काळ्या दगडावरची रेषा आहे. तुझ्याच्यानं जे काही होत असेल ते तू कायद्यानं कराव आणि कायद्यानंच मी त्याला उत्तर देईल. पण आता कायद्यानंच तुझी कशा प्रकारे चंपी करता येते ते पहा तुम्ही आता, हे की नाही. तर पहा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही काय म्हणले, तुम्ही म्हणले साहेब पहा कमेंट तर मी वाचत नाही, अं मला तर हसू आवरण म्हणायला एक जण, आता मला बी हसू आवरण हो, त्याचा चेहरा दिसला की हसू येते, आता त्याला काय करावं. काही काही लोकांचे चेहरेच असे असतात, ते आठवलं की आपल्याला हसू येते, मग त्या हसण्यावरून आपल्याला कळते की बाबा ते आपण त्याला जोक समजायलो की काय समजायलो. खरं म्हणजे मीडियाने सुद्धा त्याला तेच समजलेलं आहे, आपण सुद्धा तेच समजलेलं आहे. पण तरी सुद्धा एखादा माणूस हसण्याजोगा आहे किंवा एखादा माणूस मानसिक विकृत आहे किंवा एखादा माणूस निव्वळ येडेपणा करतोय, पण त्याच्या येडेपणामुळे, त्याच्या पागलपणामुळे, त्याच्या मूर्खपणामुळे जर कोणाला मारहाण होत असेल किंवा कोणाची बदनामी होत असेल, काय होत असेल, तर त्याचा बंदोबस्त करावा लागेल का नाही? तर ते आपण कायद्यानुसारच करू, कायद्यानुसार करू, संविधानानुसार करू. तर पहा तुम्हाला सांगतो बघा, त्यांनी असं सांगितलं की <clears throat> कोर्टामध्ये असं म्हणले. आता कोर्टामध्ये काय भानगड झाली पहा सांगतो तुम्हाला. आता त्यांनी जागोजागी सांगायला की हायकोर्टानं जरांगेंना नोटीस दिली, हायकोर्टानं जरांगेंना नोटीस दिली, हायकोर्टानं जरांगेंना नोटीस दिली. बापू नोटीस कवाची दिली माय? दोन आठवड्यानंतरची. कशासाठी दिली माय? त्याचा काही तू सांगितलं काय की बाबा नोटीस कशासाठी दिलेली आहे, सांगितलं का? काहीच नाही सांगितलं, फक्त नोटीस दिली. कोर्टानं असंही म्हणलेलं असू शकते की बाबा जरांगेंनी आपलं म्हणणं कोर्टामध्ये सांगावं, मांडावं किंवा काय असावं, म्हणजे त्यांना समज दिली का कोर्टानं? बिलकुल नाही. मग नोटीस दिली, नोटीस, अरे नोटीस तर कोणाला येते बाबा? तू ज्या पतसंस्थेचा निवडून म्हणून आलास त्या पतसंस्थेला सुद्धा नोटीस आल्यात, ते तर सगळं काढणारच आहे मी. तुझी एसटी कर्मचाऱ्याची पतसंस्था जिंकलीस की नाही, तुझ्या ताब्यात आली होती, ते सगळं काढणार आहे मी, एसटीचं आंदोलन काढणार आहे, तुझा सगळा दुपट्टीपणा बाहेर निघल. पण तत्पूर्वी मला फक्त एवढं सांगायचंय की बाबा तुम्ही जे म्हणले की कोर्टानं काय केलं, नोटीस दिली आणि मग आता यायचं आंदोलन होणार की नाही, मुंबईतल्या शाळांना त्रास होईल, मुंबईतल्या रोजगारांना त्रास होईल, मुंबईची आर्थिक नाडी आहे, शेअर मार्केट आहे, ढमका आहे, टमका आहे, हे जे सगळं तुम्ही सांगितलं, तर मूळ मुद्दा असा झाला की कोर्टात आज मराठ्यांची बाजू मांडण्यासाठी कोणीही नव्हतं. सरकारची आणि या सदावर्तेची मिळून मिसळून झालेली प्लॅनिंग फक्त कोर्टात सादर झाली. कारण कोर्टात दोघा जणांना बाजू मांडली. कशी बाजू मांडली तुम्हाला सांगतो. या आंदोलनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात कोणा बाजू मांडली? सदावर्ते साहेबांनी, बरोबर आहे. आणि सरकारतर्फे कोणा बाजू मांडली? महाधिवक्त्याने, म्हणजे तो सरकारचा वकील असतो, आहे की नाही? म्हणजे सरकारचा सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम, सर्व सर्वोच्च वकील म्हणजे कोण? महाधिवक्ता. आणि मग त्या महाधिवक्त्यानं काय केली? सरकारकडून बाजू मांडली आणि सदावर्तेने सरकारच्या विरोधातून बाजू मांडली. आता सदावर्ते कोणाचा माणूस आहे हे मी सांगायची गरज आहे का? पहिली गोष्ट तर तो माणूस आहे की नाही हेच सांगणं म्हणजे अवघड आहे. म्हणजे माणूस नाही म्हणजे पुरुष नाही म्हणजे महापुरुष आहे बुवा असं म्हणायचंय मला, तुम्ही चुकीचा अर्थ घेऊ नका. माणूस नाही म्हणजे महामाणूस आहे ते एक प्रकारचा आपल्या इथला महाराष्ट्रातला. तर मग तोही कोणाचा? सगळ्यालाच माहित आहे, सगळ्यांनाच माहित आहे की तो कोणाचा माणूस आहे. आणि महाधिवक्ता आहे कोणाचा? सरकारचाच. म्हणजे दोघेही बी बाजून बी म्हणजे मराठा आंदोलनाच्या बाजून बी तेच आणि विरोधात बी तेच. मग मराठा आंदोलनाबद्दल तिथे चुकीची माहिती जाणारच आणि मग ती गेलीच, पण त्या पद्धतीने गेली, त्या पद्धतीने त्यांनी मांडली. त्या मांडलेल्यावर आपल्याला आता बोलायचं आहे. बघा महत्वाचा मुद्दा की साहेब काय म्हणले, सदावर्ते साहेब म्हणले असा चष्मा फिस्मा लावून केस बिस इकडे तिकडे करून असं ते काय म्हणले माहितीये का, की म्हणले जर मराठे मुंबईत आले तर मुंबईच्या सगळ्या नाड्या आवळल्या जातील, ट्रॅफिक बंद होईल, अँब्युलन्स बंद होतील, त्याच्यानंतर इथली सगळे मो जे गोर गरीब मोर मोलमजुरी करून जगतात, ज्यांचा हातावर पोट आहे ते सगळे उपाशी मरतील, इथलं जे शेअर मार्केट आहे ते कोलॅप्स होईल, ते बंद पडेल, दवाखाने बंद पडतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान लेकरांना, कॉलेजच्या मुलांना शाळेत जाता येणार नाही, शिक्षणापासून ते वंचित राहतील. खरंय काय? शंभर टक्के खरं असू शकते, आपल्याला माहित नाही, कारण तिथल्या पोलीस प्रशासनानं काय व्यवस्था केली याची आपल्याला माहित नाही. शंभर टक्के खरं असू शकते, आम्ही ते मान्य करतो, ठीक आहे. पण थोडंसं पुढे जातो आम्ही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो याच्यातली महत्वाची, की साहेब तुम्ही चार म्हणजे तुम्ही चार महिने एसटी कर्मचाऱ्यांचा संप पुकारला होता, सगळ्या एसट्या बंद होत्या, चक्का जाम होतं, चक्का जाम, सगळ्या एसट्या बंद होत्या. आता तुमच्यासारख्या अत्यंत हीन बुद्धी असलेल्या माणसाला एवढं कळायला पाहिजे होतं की खेड्यामध्ये महाराष्ट्रात फक्त चौथी ते पाचवी पर्यंतच्या शाळा आहेत, पाचवी पासून पुढच्या सगळ्या शाळा एकतर मोठ्या शहरामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी किंवा दुसऱ्या गावात आहेत. पाचवीच्या वरच्या शाळा महाराष्ट्रात सत्तर टक्के शाळा फक्त पाचवी पर्यंत आहेत, त्याच्या पुढच्या शाळा नाहीत. म्हणजे इथले सत्तर टक्के विद्यार्थी जे एस टी आहेत आदिवासी, जे एस सी आहेत बौद्ध, S C S T O B C, गोर गरीब शेतमजूर या सगळ्यांची लेकरं त्या एस टीनं शहरात जाऊन शिकतात पासेसवर, शासनाच्या फुकट पासेसवर. आणि त्या पास आहेत म्हणूनच ते लेकरं शाळेत जाऊ शकतात आणि त्या लेकरांनी शिक्षण घ्यावं म्हणूनच त्यांना शासनाने फुकट पास दिलेली आहे. त्यातही मुलींना तर सगळ्यांना फुकट आहे, पण एस सी आणि एस टीच्या मुलांना सुद्धा पास फुकट आहे, कारण ते त्या मागासलेल्या म्हणजेच शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड कास्ट ट्राईब मधून आलेले आहेत म्हणून त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांना शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून शासनाने एस सी एस टी ला फुकट पास दिलेले आहेत मुलांना सुद्धा, विद्यार्थ्यांना सुद्धा, की तुम्ही शाळेत जाऊन शिकावं. जेव्हा तुम्ही चार महिने बंद पाळला होता तेव्हा तुमची अक्कल शेण खायला गेली होती का साहेब, की आपल्याच आंबेडकरी जनतेचे मुलं, आपल्याच आंबेडकरी जनतेची बहुजन मुली ह्या बिना पास असल्यामुळे, फक्त पास असल्यामुळे, एस टी नसल्यामुळे शाळेत जाऊ शकत नाहीत. चार महिने त्यांची शाळा बुडली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, आणि त्याच्यामुळे शिक्षण घ्या, पहिले शिक्षण घ्या, तरच तुम्ही संघर्ष करू शकाल, तरच तुम्ही अन्यायाविरुद्ध लढू शकाल, तरच तुम्ही न्याय मिळू शकाल, तरच तुम्ही माणूस म्हणून जगू शकाल. असं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन तुम्ही याच गोरगरीब बहुजनांच्या लेकरांची शाळा चार महिने बुडवली, तेव्हा तुमची नैतिकता कुठे गेली होती? तेव्हा तुम्ही बाबासाहेबांचं नाव का नाही घेतलं? चुकीच्या पद्धतीनं का नाव घेऊन त्यांचंच नाव घेऊन त्यांच्या समाजाचं नुकसान का तुम्ही केलं? चार महिने लेकरांची शाळा बुडली तेव्हा तुम्ही कोर्टात का नाही गेलात की तुमच्या बसच्या आंदोलनामुळे चार महिन्यापासून शाळा बुडते आहे लेकरांची म्हणून? आणि शाळा म्हणजे शिक्षण हे मूलभूत हक्क आहे. कलम एकवीस एकवीस मध्ये दिल्यानुसार शिक्षण हा माणसाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो हक्क तुम्ही चार महिने हिरावून घेतला गोरगरीब लेकरांचा, बहुजनांचा, तेव्हा तुमची अक्कल कुठं शेण खायला गेली होती का? हे तुम्ही का नाही सांगितलं? हे सांगणं गरजेचं होतं. म्हणजे कायदा फक्त तुम्हालाच माहित आहे का? म्हणजे तुम्ही कायद्याची मोडतोड करा, तुम्ही बहुजनांच्या लेकराचं नुकसान करा, तुम्ही एसट्या बंद ठेवा चार चार महिने, आणि त्याच एसट्या सरकार बदललं की दिवाळीचा बोनस सुद्धा भेटला नाही, तेव्हा तुमची अक्कल शेण खायला गेली होती का? तुम्ही झोपला होतात का? बोनस सुद्धा मिळाला नाही दिवाळीचा. तुम्ही तर म्हणले होते एसटीचं विलिनीकरणच करून दाखवतो, मग सरकार संपलं की संपलं का? म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही सुपाऱ्या घेऊन आंदोलन करता त्याप्रमाणे जरांगे सुपारी घेऊन आंदोलन करतात असं तुम्हाला वाटतंय, कारण तुमच्या डोळ्यावर जो वेल्डिंगचा चष्मा आहे ना, त्या चष्म्यातून तुम्हाला तेच दिसणार जशी तुमची वृत्ती आहे आणि जशी तुमचे विचार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही जे म्हणले की मुंबईमध्ये जे लोक हातावर पोट आहे, ज्यांचं जे मोलमजुरी करून जगतात, त्यांचा रोजगार बुडला तर ते उपाशी मरतील. खेड्यापाड्यामध्ये कामं नाहीत, लोक शहरामध्ये बांधकामावर इकडं तिकडं बसनी जातात, बसनी येतात, त्यांच्यासाठी सुद्धा पासची सुविधा आहे. तुम्ही चार महिने बंद केला तेव्हा लोकांना जाता आलं नाही, येता आलं नाही. जे पुण्यात मुंबईत काम करायचे, ज्यांना दिवाळीत गावाकडे जायचं होतं, दसऱ्याला गावाकडे जायचं होतं, त्या लोकांना एसटी बंद असल्यामुळे पाचशे रुपयाचं तिकीट पाच पाच हजारानं घ्यावं लागलं. दिवाळीचं खाता आलं नाही, अंगाला कपडे घेता आले नाही, पण त्यांना घरी जाऊन फक्त भेटून यायसाठी दहा दहा हजार रुपये जाण्या येण्याचं तिकीट खर्च करावं लागलं. तेव्हा तुमची नीच वृत्ती का जागी झाली नाही? तेव्हा तुमच्यामध्ये माणुसकी का निर्माण झाली नाही? तेव्हा तुम्हाला का वाटलं नाही की एसटी बंद असल्यामुळं पुण्याहून जिथं दोन हजार तिकीट आहे तिथलं दहा हजार रुपये तिकीट देणार, म्हणजे दोनशे रुपयाचं तिकीट दोन हजार रुपयाचं झालंय. माय माऊल्यांना, गोरगरिबांच्या लेकरांना मामाकडे जायचं कुठं जायचं असेल तर प्रायव्हेट वाले आवाच्या सव्वा पैसे घेऊ लागले, सगळे पैसे त्याच्यात गोरगरिबांचे गेले. गोरगरीब लोकांना कामावर जाता आलं नाही, पैशा अभावी कामावून येता आलं नाही एसटी बंद असल्यामुळं. तेव्हा तुमच्यातला माणूस मेला होता का? तेव्हा का नाही कळलं तुम्हाला की आपण चुकीच्या पद्धतीने आंदोलन करतोय म्हणून? म्हणजे एकंदरीत तुम्ही जे केलं ते सगळं चांगलं, तुमच्याच्यानं कायद्याची पायमल्ली होऊ द्या, तुमच्याच्यानं मूलभूत हक्कांची पायमल्ली होऊ द्या, तुमच्याच्यानं बहुजन लेकरांचं शिक्षण बंद पडू द्या, तुमच्याच्यानं मोलमजुरी करणाऱ्या मजुरांची पोट उपाशी राहू द्या, मरू द्या त्यांना उपाशी, तेव्हा काहीच फरक पडत नाही. पण तुम्हाला आता मात्र या सगळ्यांचा पुळका यायला लागला.
हे कशासाठी? तेही तेही शासनानं असं स्पष्ट सांगितलं की आम्ही हे विस्कळीत होऊ देणार नाही. कोर्टानं तसे आदेश दिले होते शासनाला त्या हेमंत पाटलाच्या याचिकेवर की तुम्ही यांची काय ती व्यवस्थित योग्य सोय करा आणि नुसती सोयच करायची नाही तर यांना जे काय असेल ते पुरवा आणि हे जनजीवन विस्कळीत होऊ देऊ नका. आणि आम्ही काय सांगतोय, मराठा समाज काय सांगतोय की आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रश्न निर्माण होऊ देणार नाही. तुम्ही कोणत्या अनुषंगानं पाच हजाराचा आकडा घेऊन आले की बाबा पाच हजार लोकांपेक्षा जास्त लोक जर मुंबईमध्ये आले तर मुंबईचं जनजीवन विस्कळीत होतं. तुम्हाला एवढी तर अक्कल असायला पाहिजे की जेव्हा एक रेल्वे मुंबईत घुसते तेव्हा त्या रेल्वेमध्ये किमान दोन दोन तीन तीन हजार लोक असतात बसलेले. अशा दिवसभरात शंभर रेल्वे त्या मुंबईमध्ये येतात पण त्याच्यामधून हजारो लोक येतात, म्हणजे लाखो लोक रोजच मुंबईमध्ये येत आहे. मग हा पाच हजारचा आकडा कुठून आणला? तुम्ही तर वकील आहेत म्हणा. अहो एवढंच काय, तुमच्या वकिलीची सनद सुद्धा कोर्टाने हिरावून घेतली होती. तुम्हाला वकिली करायची सुद्धा परमिशन दिली नव्हती, कारण तुम्ही वकिलीच्या सुद्धा लायकीचे राहिले नव्हतात. आणि का? कारण तुम्ही आंदोलनाच्या माध्यमातून कोणावर तरी घरावर काय दगड गोटे फेके हाणायचं काहीतरी केलं होतं म्हणे, ते आरोप सिद्ध झाला की नाही मला माहित नाही, पण तुमच्या वकिलीची सुद्धा कोर्टानं इज्जत काढली होती. तुम्हाला वकिलाची वकिली सुद्धा करायला ठेवली नव्हती, तुम्हाला ती सनद सुद्धा काढून घेतली होती. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही वकिलात, तुम्हाला माहित आहे का न्यायालयाच्या आवारामध्ये आणि फक्त न्यायालयामध्येच वकिलीचा कोट चढवून जाता येते, बाकी इतर ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी वकिलीचा कोट घालून हिंडता येत नाही. त्याला काहीतरी इथिक्स असतात, त्याचे काही नियम असतात, ते तरी तुम्हाला मान्य आहेत का? म्हणजे जागोजागी तुम्ही संविधानाची पायमल्ली करायची, जागोजागी तुम्ही कायद्याची पायमल्ली करायची आणि इकडे मात्र मराठ्याच्या नावानं बोंबलायचं. हे कुठून शिकलात तुम्ही? हे काय दुपट्टीपणा आहे तुमचा? तुम्हाला कळायला पाहिजे की आपण चार महिने महाराष्ट्राच्या जनतेला आपण म्हणजे त्याला पकडलं, काय म्हणतात त्याला, चार महिने आपण त्यांना वेठीस धरलं, लेकरा बाळांना शिकू दिलं नाही चार महिने, लोकांना कामावर जाऊ दिलं नाही चार महिने, पुण्यात मुंबईत काम करणाऱ्या गोरगरीब माणसांना गावाकडे जाऊ दिलं नाही चार महिने बंद, एसटी बंद ठेवून. आणि आता तुम्हाला पुळका येतोय दोन दिवसासाठी की जनतेचं शाळेचं काय होईल. आता तुम्ही पहिले उत्तर दिलं पाहिजे की चार महिने जेव्हा तुम्ही एसटीचा बंद केला तेव्हा त्या मुलांच्या शिक्षणाचं काय झालं, चार चार महिने शाळा बुडली तेव्हा. याचं उत्तर तुमच्यात नीतिमत्ता असेल तर तुम्ही द्यावं, नाही तर तुम्ही मला माहिती आहे तुम्हाला फक्त काड्या करता येतात, लगेच मला नोटीस येईल, आज नाही उद्या नाही तर परवा शंभर टक्के येईल, मला त्याचं काही घेणं नाही, मला नोटीस आली काय, मी अटक झालो काय, आता मी सगळं सोडून दिले कारण मला समाजासाठी जगायचं आणि तेही बहुजन समाजासाठी, फक्त मराठा समाजासाठीच म्हणून नाही, सगळ्या समाजासाठी. ज्या पद्धतीनं तुम्ही संविधानाचं नाव घेऊन संविधानाचीच पायमल्ली केली, ज्या पद्धतीने तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेऊन डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षणाला जितकं महत्व दिलं त्या शिक्षणाची तुम्ही चार महिने मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, त्याचं पहिले उत्तर द्या. बरं, याच्याही पुढे जाऊ, तुम्हाला त्या एसटी कर्मचाऱ्यांनी बिचाऱ्यांनी त्यांची बँक तुमच्याकडे सोपवली होती, त्या बँकेचे काय वांदे झालेत माहितीये का? अख्खं संचालक मंडळ तुमच्या विरोधात गेले, ती अख्खी बँकच्या बँक मातीत गेली, तुम्ही तुमचे ते मेहुणे फिवणे त्याच्यावर जाऊन बसवले. तर गोर गरिबाचा एक एक रुपयाचा कष्टाचा पैसा एसटी ड्रायव्हरचा आणि कंडक्टरांचा, एसटी कर्मचाऱ्यांचा, जे दिवसभर झटके खातात आणि आपल्या पगारीतून रुपरुपया वाचून त्या बँकेत ठेवतात, ती अख्खीच्या अख्खी बँक तुम्ही मातीत घेतली, त्याच्याबद्दल काय बोला ना तुम्ही.
म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, आणि इतकं वाकून पाहायचं की अख्खी त्याच्यात मुंडकं घालून पाहायचं, अशी सवय तुम्हाला लागलेली आहे. इतका नीचपणा कुठून येतो माणसामध्ये, इतकी नीच वृत्ती माणसामध्ये कुठून येते, याचा विचार केला पाहिजे सदावर्ते साहेब. तुम्ही आम्हाला आम्हाला तुमची कळकळीची विनंती आहे तुमच्यासाठी एक, की तुम्ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता, ज्या संविधानाचं नाव घेता, त्या संविधानाला जागा, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला तरी जागा आणि तुमच्या तोंडून तुमच्या जिभेवरून काहीतरी चांगलं येऊ द्या, जे संविधानिक असलं पाहिजे, जे न्याय हक्कासाठी असलं पाहिजे, जे बहुजनांच्या हितासाठी असलं पाहिजे आणि जे सुपारी घेऊन बोललेलं नसलं पाहिजे. मग तुम्ही सुपारी घेऊन बोलता की नाही मला माहित नाही, पण मग तुम्ही जर सुपारी घेऊन बोलत नसाल आणि मी जर चुकीचं म्हणत असाल तर मला उत्तर द्या, ज्या चार महिने तुम्ही एसटी बंद ठेवली होती त्या एसटीचे विलिनीकरण झालं का? मग आता काऊन तुम्ही संप संप उभा करत नाहीत तसा? आता कुठे गेलं मग तुमचं ते? आता काऊन तुम्ही बोलत नाहीत त्या विषयावर? तुम्हाला दिवाळीला एसटी कर्मचाऱ्यांना बोनस सुद्धा लवकर भेटला नव्हता, पगार तर सोडून द्या, बोनस भेटला नाही, पगार भेटला नाही, त्याबद्दल काय, याच्याबद्दल बोला. तुमच्यामध्ये नैतिकता जिवंत असेल तर. असं लोकांना फसवणं सोडून द्या. ही अत्यंत वाईट आणि नीच प्रवृत्ती आहे तुमच्यामधली, ती बाजूला करा. लोक तुमचा आदर करतील, आदर, नाहीतर एक दिवस तुमचा अवघड होऊन बसेल. हे तुम्हाला मी परत परत यासाठी सांगतोय की आम्हाला तुमच्याहून काहीच घेणं देणं नाही. कारण आमचं कसं असते माहिती आहे का, आम्हाला एक गोष्ट माहित आहे की समजा एखाद्या शेतकऱ्याकडे जर कुत्रा असेल आणि तिथून रस्त्यानं जाणाऱ्यावर ते भुकत असेल किंवा त्याला ते चावलं तर ते कुत्रं स्वतःहून चावत नसते, त्याचा मालक म्हणत असते छू, आणि म्हणून ते जाते आणि चावते. मग आता तुम्ही जर छू म्हणल्यावर जाऊन चावत नसाल आणि तुम्ही जर खरंच माणूस असाल, तुम्ही जर खरंच वकील असाल आणि तुम्ही जर खरंच ऍडव्होकेट असाल आणि तुमच्या नावातल्या प्रमाणे तुमच्यामध्ये गुण गुणांची खाण असेल, रत्नांची खाण असेल, तर तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, जरा माणुसकीनं वागा, जरा माणसासारखं वागा, जरा संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर ठेवा आणि त्यांच्या नावाला गालबोट लागेल असं वागू नका, अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब. बस एवढंच एक बोलणं होतं. बाकी तर तुमच्याबद्दल बोलायला आता कमेंटमध्ये बोलतीलच लोक, जे काय बोलायचं ते, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. आता इतक्या कमेंट येतील या व्हिडिओवर की तुम्ही नुसत्या कमेंट जरी वाचल्या तर तुमच्या अख्ख्या खानदानाला उचक्या येतील, पण त्याला माझा इलाज नाही. कमेंट करणाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, कमीत कमी कमेंट करा, कमीत कमी शब्दात कमेंट करा. नाही केलं तर लय चांगलं बाबा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या खाली घाण नको काही. पण आता शेवटी तुमचा प्रश्न आहे आणि लोक असंही माहिती आहे तुम्हाला, व्हिडिओ कमी पाहतात आणि कमेंट लय वाचतात. मग कमेंट जर लय वाचत असतील लोक तर कमेंट काय करायचे याच्यावर आपलं भान असलं पाहिजे, आपण कशा कमेंट करावं हे आपल्याला माहित असलं पाहिजे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, असंविधानिक भाषेतल्या कमेंट टाळा, टाळता येत असतील तर, नाहीतर चालू द्या. तुमच्या मनात राग आहे, भडास आहे, पण ते इथं नको, दुसरीकडे व्यक्त करा, आहे की नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.